आले ते बाहेर.
एकदम छोटा आहे पण हॅलो.
त्या पोत्या पैसे पोते.
नाही नाही
हा, वैरण चालली.
बरं बरं ठीक आहे, चालतं. हो.
कवळा आड्याला उचला तो आणि मामाने चाललेला.
इकडं होतं हो. हे आहे
इकडं इकडं.
ते बघते लांब सारते ते रे वैरण.
सगळी कशी असू द्या. तर बघा मित्रांनो, आज आपण घानवड गावामध्ये पोहोचलेलो आहे बघा. तर आपल्याला सिद्धनाथ भोसले यांनी कॉल केला बघा, त्यांचा मनापासून धन्यवाद बघा. आता शेतकरी बांधवांसाठी हा व्हिडिओ स्पेशल आहे बघा आज, कारण कसं आहे की आता बऱ्यापैकी भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि त्यामध्ये बघा कसं आहे की वैरणी वगैरे ते रोजचंच काम असतं, जनावरांना चारा देणं वगैरे. त्या चाऱ्याला जर साप जर बसलेला असेल तर आपल्याला काळजी वगैरे घ्यावी लागते. तर बघा मित्रांनो की तो साप बाहेर होता पण तो नंतर तो याच्यामध्ये येऊन बसलेला आहे. आता आपण थोडंसं दिसला आहे आपल्याला साप, इंडियन स्पेक्टिकल कोबराचा आहे तो. तर आपण त्याला कशा पद्धतीने पकडतोय बघा. तो आता या बाजूला पळायला लागलाय बघा आणि चपळ आहे भरपूर, कंसात जायला आता कंसात गेलेला आहे. तर लक्षात आलं का? तर साप पकडणं ही एक कला असते बघा मित्रांनो, आणि सापाला पकडताना एकदम काळजीपूर्वकच पकडावं लागतं, कारण त्याला इजा होऊन चालत नाही. बघा हा अतिशय विषारी साप आहे बघा, इंडियन स्पेक्टिकल कोबरा आणि मराठीमध्ये नाग. बघू शकता तो कंसात वगैरे बसतोय आणि पळण्याचा प्रयत्न करतोय. त्याला आता आपण बाहेर घेतोय मैदानामध्ये चांगल्या. ओके, तर आपण त्याला घेतलं, त्याला काहीतरी खाल्लेलं आहे, बघू शकता तुम्ही या ठिकाणी. तर तो फणा वगैरे अजून काय आपल्याला दाखवत नाही, बघू शकताय. आपण त्याला फणा दाखवायचा प्रयत्न करूया थोडासा.
मगाशी कसलं काढत
नाही, अजून पण तो जरा स्टेबल झालेला नाही. बघा त्यानं काहीतरी खाल्लेलं दिसतंय आपल्याला. तर तो उलटी करायच्या अगोदर त्याला आपण बरणीमध्ये पॅक करून घेतोय.
बघा उलटी करा.
फणा धावत नाही, धावता.
नाही दाखवत फणा जर त्याला लय धोका वाटला आपल्यापासून,
हा. हा.
मगाशी दाखवत नव्हते.
हा लय धोका वाटला तरच साप फणा धावतो, लक्षात घ्या, अन्यथा फणा दाखवत नाही.
हा.
तर बघा हा विषारी साप आहे आणि विषारी सापांना पकडताना एकदम काळजीपूर्वकच पकडावं लागतं, कुठल्याही प्रकारची स्टंटबाजी वगैरे चालत नाही. आणि दुसरी गोष्ट बघा की वैरणीत वगैरे हात घालताना एकदम काळजीपूर्वक हात घालत जावा, कारण कसं आहे की विषारी साप चावला तर धोका होऊ शकतो बऱ्यापैकी. आणि कसं आहे की आपलं टार्गेट आहे की माणसापासून सापाला आणि सापापासून माणसाला कुठल्याही प्रकारचा धोका होता कामा नये. त्यामुळं आपण बघा की अगदी सुरक्षितपणे पकडत असतो, लोकांना मार्गदर्शन करत असतो, माहिती देत असतो सापाची, त्या कोणत्या प्रकारचा साप विषारी येतं, बिनविषारी येतं, अर्धविषारी येतं, त्या सर्व सापाची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळून जात्या, ज्याचं नाव आहे सर्पमित्र विजय सूर्यवंशी. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण आता सुरक्षित रेस्क्यू केलेला आहे. फक्त शेतकऱ्यांना विनंती आहे, शेतामध्ये वगैरे जाताना गमबूट वगैरे वापरा, कानात हेडफोन वगैरे घालू नका, कारण कसं असतं की मोठ्या आवाजात गाणी असतील तर पुढच्या सापानं दिलेली वॉर्निंग आपल्याला ऐकू येत नसते, त्यामुळं थोडीशी जास्त काळजी घेत चला. तर बघा मित्रांनो, आपण पकडलेला इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणजेच नागजाती साप खूपच सुंदरपणानं तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. तर बघा, तसंच बघा आपल्याकडे एक अजून एक इंडियन स्पेक्टिकल कोबराच आहे, तो आपण पारे या गावामध्ये बघा दवाखान्यामध्ये पकडला होता. आपल्याला डॉक्टर ठोंबरे यांनी कॉल केला होता बघा. तर आपण जायच्या अगोदर तिथलेच दोन सर्पमित्रसुद्धा आपण तिथे पोचलेले होते. तर तिघांच्या मदतीनं हा साप पकडायला आपल्याला मदत झालेली होती बघा. त्यांचं मनापासून धन्यवाद. त्या दोघांनीसुद्धा चांगल्या प्रकारे सहकार्य करून आपल्याला हा साप पकडायला मदत केली होती. तर बघा, याच्या फण्याच्या पाठीमागची डिझाईन जरा वेगळी आहे, तुम्हाला दिसते का बघा. वरती जे काय मोडी लिपीतला दहाचा अंक असतो तो पण आहे आणि खालच्या बाजूला थोडंसं वी चिन्ह आपल्याला दिसतंय. आता मी बरणीतनंच तुम्हाला दाखवतोय, कारण हा सापाला आपण जास्त काय त्रास वगैरे देणार नाही. तर आता त्याला आपण सोडतोय. बघा तो कशा पद्धतीने निसर्गात जातोय बघा. जास्त टेम्परेचरमुळं बघा की अजिबात सापांना जास्त वेळ ठेवू नका. तर हा सुद्धा साप खूपच चपळतेनं निसर्गाच्या सान्निध्यामध्ये निघून गेलेला आहे. धन्यवाद.